ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे? मस्त मजेत असतील आशा करते मी आणि मी पण खूप मस्त मजेत आहे आणि खूप हॅप्पी आहे. तर आज काल मी लाईव्ह घेतली होती, तर मला खूप छान वाटले की पहिल्यांदाच मी एवढ्या लाईव्ह घेतल्या तर एवढे लोक येत नव्हते, तर कालच्या लाईव्हला भरपूर लोक आले आणि मला छान वाटलं. कालचं लाईव्ह पण खूप लोकांनी बघितले. तर मी तुम्हाला त्या लाईव्हमध्ये बोलले होते की शॉपिंगचा व्हिडिओ येणार आहे, तर शॉपिंगचा व्हिडिओ आज पडलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. नक्की त्या व्हिडिओला पण लाईक सबस्क्रायबर करा. तर प्रथम गुड मॉर्निंग सगळ्याला सकाळ सकाळ. चला, आपण आता वेट करूया थोडा वेळ, आपले ऑडियन्स येऊस तर. हा कलर आधी मस्त. आपले नोटिफिकेशन पोहोचूस तर, कोणी मोबाईल काढून चालू करूस तर थोडा वेळ जातो, तर आपण त्यांना थोडासा वेळ देऊया असं मला वाटते. बघू, मग असे आले होते पण बोलत नसल्यामुळं परत मी म्हणलं काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम. नमस्कार, कोण आलेला आहे? आणि गुड मॉर्निंग तुम्हाला. आवाज तरी पोचतोय का तुमच्यापर्यंत? हा आवाज केलेला आहे बघा मोठा.
हेलो जी, नमस्कार। नाश्ता हो गया क्या आपका? नया हो तो आप मेरे चैनल पर सब्सक्राइबर करो। का मेरा नाम है रोहिणी। नया हो तो मेरे चैनल पे सब्सक्राइबर करो। पुणे से, पुणे में रहते। पहला लाइक करो, बाद में दिमाग में नहीं रहता। लाइक करो, चैनल पे सब्सक्राइब। मेरा आवाज़ सुनाई देता है ना आपको? Thank you so much. मेरे चैनल पे सब्सक्राइबर करो और लाइक करो, लाइक लाइव पे भी। आपको बहन है क्या? बहन, पत्नी है क्या? किसी भी म्हणजे किसी भी लोग से लाइव में जाने का और इस तरीके से बात करने का कितना बराबर लगता है, सही लगता है आपको?
कैलास थिटे नमस्कार कैलास दादा. खूप दिवसात लाईव्हवर आले तुम्ही. कैलास दादा, काल खूप लोक होते लाईव्हवर. जरा एक मिनिट. कमेंट दिसतात का सगळ्याच्या? सगळ्याला कमेंट दिसतात का आता? मी लाईव्ह बंद केलं का? तुम्ही लय उशिरा आला असता. हा का? बालाजीला कोण आहे का ओळखीचं तुमच्या? बालाजी तिरुपतीमध्ये. लागलेत आता. तिरुपतीमध्ये ओळखीचं कोण आहे का? संध्याकाळचं नाही येते मी, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो आणि घरात काम पण असतं. नेटवर्कचा प्रॉब्लेमच असतो दिवस, दुपारपासूनच माझ्या मोबाईलला नेटवर्क नसतं. म्हणजे 5 वाजल्यापासूनच मोबाईल नेटवर्क नसतं, त्यामुळं मग नाही घेऊ शकत मी संध्याकाळची लाईव्ह. बघू वेळ, असंच वेळ भेटला तर मी कधी कधी सकाळचीच घेत जाईन.
नहीं महेंद्र जी, तुम्हारा बात करने का तरीका अलग है. तुम ऐसे बात नहीं कर सकते किसी भी औरत को. थोड़ा सा दिमाग में सोचना चाहिए कि हमको भी माँ, बहन, पत्नी है. आप किसी के भी लाइफ पे जाकर ऐसी बात कर नहीं सकते. माझं चुकलं भाऊ. हा का? बर. माझा चुलत भाऊ बालाजीमध्ये पश्चिम राहतो. अच्छा, मला माहिती नाही फक्त. बरं, ठीक आहे. अरे, नेपाळला राहा नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर राहा कुठं पण, पण ऐसा तरीका से किसी भी लड़की को किंवा औरत को बात करने की नहीं. किसी के भी लाइव पे जाकर इस तरीका अच्छा है क्या? तुम बोलो मुझे. सॉरी बोलने से कुछ नहीं होता. मैं कौन हूँ माफ करने से? गलती तो सबसे होती है. माफ करने का एक बड़ा क्या बात करते हो, बड़ापन मिलता है माफ करने में. नया हो तो मेरे चैनल पे सब्सक्राइब करो. हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ, पुणे, महाराष्ट्र, पुणे से.
हा रिस्पेक्ट मारा. हाय रोहिणी, हाय हाय दिशाताई, नमस्कार. खूप दिवसात आले. लाईव्हला लाईक करा बरं सगळे. कैलास दादा गेले का? कमेंट दिसतात का सगळ्याला? कमेंट दिसतात का? कमेंट दिसतात का सगळ्याच्या? कसं काय, भारी आहे का सगळं? हो, सगळं भारी आहे बघा, मस्त. आणि आजचा व्हिडिओ जाऊन बघा, किती शॉपिंग वगैरे केली का. आज एक टाकला आहे, उद्या एक पडेल. थोडी थोडी चालली आपली शॉपिंग. आणि लाईव्हला आपल्याला लाईक करा सगळे, जेवढे आले तेवढे. एक दिवस हॅपी जातो, एक दिवस सगळे दिवस सारखे. हॅलो. चला, आता जास्त वेळ पण नाही माझ्याकडं वेट करायला. दिशाताई, कमेंट दिसतात का तुम्हाला सगळ्यांच्या? कारण माझ्या मोबाईलमधनं ऑप्शन गेलं होतं, म्हणजे ते नव्हतं. मी केलं आहे, पण झालं आहे का नाही व्यवस्थित ते काय मला माहिती नाही. हॅपी बड्डे नाही माझा, हॅपी बर्थडे नाही. ते 1000 सब्सक्राइबर, 1000 सब्सक्राइबर हो गया था ना, तो मैंने केक काटा था. मेरे बच्चे बोले कि मम्मी, केक काटने का, उसको मन कर रहा था केक खाने का, इसलिए मैंने केक लाया था, केक काटा था. 1000 सब्सक्राइबर हो गए तो. तुमको मराठी नहीं समझती, इसलिए मैंने आधी हिंदी आधी मराठी चल रही.
माझी मान राहिली तुझी. राहिले का मान? बरं झालं. चला बाई. बापरे, हम आ गए टेरेस पे, बहुत ऊन लग हो गया 1000 सब्सक्राइबर. चलो, ज़्यादा वेट नहीं करती मैं. प्रेम, नमस्कार. लय दिवसात आले लाईव्हवर. आजकाल लाईव्हवर नसता तुम्ही प्रेमजी. Bye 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 bye. नवीन असेल सबस्क्रायबर करा. गावी गेलतो. ओके, गावी गेलतो का? लाईक करा. पाच जण आले, सारखं सारखं म्हणायला. केलं, thank you Premji. Mahesh ji नहीं, महेंद्र जी, लाईक करो. दीक्षाताई, लाईक करो.
नमस्कार गणेश पाटील. केलं आहे ताई, thank you. घरीच आहे बाबा. घरीच आहे मी. चला बाय बाय. लय मोठा होतो व्हिडिओ, लय मोठा होतो आणि आरती आहे का? हो का? तुमचं घर नाही ना माहिती आम्हाला.
बोला की, बोला, काय म्हणताय? काय म्हणताय बोला. तुम्ही बोलताय तेच वाचते मी कमेंट. दीक्षाताई, आरतीला, आरती आहे आईसाहेबांची आरतीला. तुमचं घर माहिती नाही, काय नाही, मग कसं काय? नाही नाही, तेवढा वेळ नसतो मला. कुठल्या गावाचे आपण? असं कुठलंच यूट्यूबर पब्लिकच्या घरी जाऊन भेटत नाही, जे चांगले असेल. जळगावला, इथं पुण्याला राहतो. नवीन असेल लाईक करा, सबस्क्रायबर. येतच जात लोक. काल अचानकच लय आलते. चला, सगळ्यांनीच बाय बाय करा. सगळ्यांनी बाय बाय करा. बंद करते आता लाईव्ह. चलो, बाय बाय. खूप मोठी लाईव्ह होती. चलो, बाय बाय. मेसेज.
नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय लहूजी. झालं काय जेवण, नाश्ता झाला? एवढा उशिरा कसे आलाय? तुम्हाला लिंक का उशिरा भेटली का? आता बंद करायला लागलेलं आहे. ते आता घरीच आहे, जायचं आहे. चालली गडबड झाली ना, जरा गडबड आहे थोडी. अच्छा, पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्रायबर करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा. आज काय नाही बेत बघा, कसला बेत असणार आहे. सत्यजित भवानी, पहिल्यांदा आलते हो तुम्ही. लय गरम व्हायला लागलं जरा, उन्हात ना आली टेरेसवर ना, घाम निघायला लागला. फक्त हो. ओरड तू अजून ओरड.
ऐकत नाही तर काय करायचं?
हा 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 हा, एकदम मस्त वाटायला लागले आता घरात आले. हा का, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. ठेव का हे, ठेव का? अरे यार, ठेव का म्हणते. Bye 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 bye. Satyajit दादा, काय उपयोग नाही, तुम्ही सगळे लाईव्हवर येता आणि लाईक पण करत नाही, काय नाही. हां, तो का तुम्हाला बाय केलं की परत यायला लागले. नुसतं लाईव्हवर येतात आणि नुसतं बघत बसतात काय. हां, उद्या सकाळी या. हो, उद्या सकाळी येणार आहे मी लाईव्ह 10:30 वाजता. Like to thank you so much.
तुम ये करो जब तक मैं दूसरे कमरे में से भी पर्दे निकाल लेती हूँ। हाँ, मैं अच्छे से करूँगा।
तिखट झाला होय रे?
शोर क्यों मचा रहे हो? बाबा, छोड़ दो ना।
जरा झणझणीत करावं म्हणलं ना.
हेल्प करो, आओ। ये निकाला और रखा, ये निकाला और रखा। ठीक है, ठीक है, बस जो भी करो जल्दी जल्दी करो। निकालो और रखो, निकालो और रखो, निकालो और रखो, निकालो और रखो, निकालो और रखो।
खावा तुम्हीच.
ओहो, सारा काम बीच में ही रह गया। लोग कितना शोर मचाते हैं। कोई बात नहीं, पर्दे इतने दिन से धोए नहीं थे ना, तो इसलिए इतनी मिट्टी पड़ी हुई है। बस बस, हो गए सारे।
चला, बाय बाय.
तुम हमेशा यही कहती हो और कभी अपना।